तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य ओपनचे जंगी मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये नक्की सेमी क्रमांक 3मध्ये सर्जाने हरण्याला निकाल दिला का? तसेच मोहित धुमाळ यांचा साम्राज्य सेमी पास झाला आहे, फायनलसाठी पात्र ठरला आहे, तर नक्की कोणत्या सेमीत पळाला? त्याचबरोबर विठ्ठल नानाचा दिवाने आणि लखन कोणत्या सेमीत पळाले आणि काय झालं? तसेच मित्रांनो, बकासूरच्या सेमीत नक्की काय झालं? तर हेच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 3मध्ये आपल्याला सर्जाने हरण्या पळताना दिसले. तर ह्या गाडीवर ड्रायव्हर होते विठ्ठल नाना भूतकर. तर मित्रांनो, या सेमीमध्ये अत्यंत तटीची लढत पाहायला मिळाली आणि ह्या लढतीचा निकाल आहे सामना. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर विठ्ठल नाना आणि सर्जाला हा एकत्र गुलाल भेटला आहे. तर तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तसेच मित्रांनो, महेश शेठ धुमाळ यांचा साम्राज्य आणि विराट हे सेमी क्रमांक 4मध्ये पळाले. तर ह्या सेमीमध्ये विजय प्राप्त करून फायनलसाठी पात्र झाले. तसेच मित्रांनो, विठ्ठल नानांचा दिवाण्या आणि लखन आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये पळताना दिसले. तर ह्या सेमीमध्ये सुट्टा निकाल घेत विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र झाले. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक 7मध्ये आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका बकासूर आणि भवानी आपल्याला पळताना दिसला. तर मित्रांनो, ह्या सेमीमध्ये बकासूर आणि भवानीने सुट्टा निकाल घेत विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र झाले. तर मित्रांनो, तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करून चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.